Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्या सोन्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार आपल्याला होताना दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठात असलेली अस्थिरता यामुळे भारतातही सोन्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ होत आहे. मागील काही महिन्यांपासून होत असलेली आंतरराष्ट्रीय उलाढाल यामुळे सोन्याच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आपण पाहू शकतो. सोन्याचे भाव हे त्याच्या वर्गीकरणानुसार अवलंबून असतात, जसे की 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट. आपण विकत घेत असलेले सोने हे 24 कॅरेट आहे की 22 कॅरेट याचा तपास करूनच आपण सोने खरेदी ही करायला हवी. सोन्याच्या वर्गीकरणानुसार सोन्याचे भाव हे बदलत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5058 रुपये, तर 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 50,577 रुपये. 18 कॅरेट, 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 6,484 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 64,842 रुपये. 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,919 रुपये, तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 79,194 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,646 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 86,456 रुपये. पुढे चांदीचे भाव. आजचे चांदीचे भाव आहेत 95,785 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 95,785 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. यामध्ये 999 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 86,456 रुपये, 995 शुद्धतेचे सोने आहे 86,110 रुपये, 916 शुद्धतेचे सोने आहे 79,194 रुपये, 750 शुद्धतेचे सोने आहे 64,842 रुपये, 585 शुद्धतेचे सोने आहे 50,577 रुपये, 999 शुद्धतेची चांदी आहे 95,785 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.